नमस्कार. तर आपण आज असं वाड्या वस्त्यांमध्ये काम करतो आणि काम करत असताना बरेचसे लोक पुढे येतात. तर तसेच आपले मंगेश भाऊ म्हणजे नेहमी आपल्या वृद्धाश्रमाला मदत करतात आणि आपल्या वृद्धाश्रमाशी जुडलेले आहेत. तर मला बोलले की ताई, तुम्ही त्या दिवशी जो उपक्रम केला शोध वृद्धाश्रमाच्या माध्यमातून, जे गरीब गोर होते त्यांना जेवण दिलं तुम्ही, तो उपक्रम मलाही राबवायचा आहे आणि आम्हीही छोटी मोठी मदत त्यांना करू. तर दादा त्यांच्यासाठी जेवण तर घेऊन येणारच आहेत, पण त्यांनी सांगितलेली आहे तारीख, त्या तारखेला येतील. आणि त्यांनी सांगितलं की ताई आधी तिथं जाऊन बघा की तिथं मी अजून काय देऊ शकतो आमच्या परीने, काही ग्रुप आहेत त्यांच्या मदतीने त्यांना. तर आज मी आलेले आहे इथं. तर इथे एक छोटी मुलगी आहे बसलेली आणि ही त्यांची झोपडी आहे छोटीशी. आणि कुठे गेली बाळा तुझी आई?
ऊस तोडायला.
ऊस तोडायला. तू शाळेत वगैरे जाते का नाही?
नाही.
नाही जात? किती वर्षाची आहे तू?
माझ्या पप्पाला माहिती.
पप्पाला माहिती आहे, तुला माहित नाही?
नाही.
पप्पा पण ऊस तोडायला जातात?
हा.
आई आणि पप्पा.
हा.
किती बहिणी आहे तुम्ही?
एक.
एक बहीण आहे का?
आणि एक भाऊ.
एक भाऊ.
हा.
आणि आता सामान वगैरे आहे का जेवायचं?
नाही.
हा नाही. आई पप्पा काम करतात.
हा.
भात वगैरे काही बनवलेलं? काय जेवली तू दुपारी?
भाकऱ्या.
ही आहे भाकर त्या लेकराची आणि हे मी कॅडबरी बिस्किट दिले होते. ही भाकर आहे त्या लेकराची. भाजी कुठे आहे? ही लिकरू आहे आणि ही भाजी आणि ही चटणी ही ती लिकरू खाते. पण हे लेकरांनी सांगितलं नाही की ताई काय नाही, कशाला म्हणते चोका म्हणजे पैसा पैसे ना, ते नाहीये. तर आईने भाकर करून ठेवलेली आहे, शेंगदाण्याची कोरडी चटणी आहे. हेच खाल्लं का तू? का खायचंय तुला? खायचंय तुला? तर ह्यांच्यासाठी खरंच मदत करतायत पुढे येऊन लोक, काम करतायत, कष्ट करतायत. काही देणं पाणी असतं, कर्जबाजारी होतात, त्याच्यामध्ये द्यावं लागतं आणि लहान लहान मुलं असतात, सोबत घेऊन हिंडतात. तर ही परिस्थिती असती खरंच ऊसतोडी कामगारांची. तर कुठंतरी आपण थोडीशी मदत करू, बाकीच्या गोष्टींमध्ये जायचं नाही आपल्याला. आपण फक्त ह्यांना पोटभर अन्न देण्याचा प्रयत्न करू, आपल्या इथं आहेत तवर. तर हे आहे ह्यांच्या आजचं जेवण. तर इथं पण एक म्हणजे हे आहे, इथं पण आली. कुठे आहे मम्मी?
शेतात.
हा तू तू नाही गेला मम्मी बरोबर?
शेतात. नाही.
का
मम्मी नाही सांग.
नाही सांगितले? हे कोण आहे?
माझ्या भाऊ.
तुझा भाऊ आहे? होय. आणि किती जण आहे तुम्ही बहीण भाऊ?
चार.
4 जण. मम्मी पप्पा ऊस तोडायला गेले. जेवलो का तुम्ही?
हा.
काय खाल्लं?
खिचडी.
खिचडी केली होती, भात. भाकरी नाही बनवल्या का? भाजी नाही बनवली का?
हा?
नाही.
का नाही बनवली?
मग पीठ नाही होत.
कशाचं पीठ नव्हतं?
बाजरी.
बाजरी नाहीये तुमच्याकडं?
या पण दैल नाही होत.
हा का? तर कुणाकडं भाकरी आहे, कुणाकडं भात नाहीये, कुणाकडं भात आहे, कुणाकडं भाकरी नाहीये आणि तरीही ही लेकरं सगळे समाधान आहेत. तर काय कितवीला आहे तू? शाळेत वगैरे जातो? कितवीला आहे?
आठवी.
आठवीला. मग आता का नाही जाते तू शाळेत?
आता पप्पाने आणलं.
पप्पांनी इथं आणलं. बरं ठीक आहे, असू द्या. तर हे सगळ्या 14 झोपड्या आहेत त्यांच्या आणि 14 झोपड्याला आपण काही ना काहीतरी देणार आहोत. रोजच्या जीवनात चपाती भाजी आणि ते सुद्धा मिळत नाही, भाजी भाजी स्वत दिसते. तर मंगेश भाऊनी सांगितलं होतं की ताई तुम्ही बघा तिथं काय कमी आहे त्यांना. तर मी त्यांना खरंच सांगितलं की मंगेश भाऊ फक्त अन्नाची कमी आहे, अन्न काय तुम्हाला देता येईल तितकं द्या, तांदूळ, पीठ, डाळ, तेल काय तुम्हाला द्यायचं ते द्या. कपडा लत्ता त्यांच्यासाठी महत्त्वाचा नाहीये, पण त्यांना अन्नाची खूप गरज आहे. तर खूप छान संध्याकाळ आहे आणि आज आमच्या घरी परमपूज्य प्रभू बांचे शिष्य वर्ग आलेला आहे आणि खरंच आम्ही भाग्यवान आहोत की आज आम्हाला आमच्या घरी यांचे पाय लाभलेले आहेत आणि कुठंतरी आम्हालाही एक संधी मिळते यांच्याबरोबर बांची सेवा करण्याची. आणि प्रत्येक गुरुनी सांगितलेलं आहे जे दुःखी आहेत त्यांच्या सोबत जुडा आणि त्यांना मदत करा. तर मंगेश भाऊचं खूप चांगलं कार्य आहे. देवाचं कीर्तन भजन करत असताना आपण समाजात अजून पण काहीतरी करू शकतो. प्रत्येकाच्या मनामध्ये एक कीर्तन भजन म्हणून किंवा देवाचं नामचिंतन करून त्या आत्म्याशी एक आत्मा जोडण्याचं काम तर चालू आहे देवाच्या कृपेने. आणि त्याच्यामधून एक चांगला उपक्रम म्हणा किंवा चांगलं ह्या समाजासाठी कार्य, जे आज समाजामध्ये गरीब दीन दुःखी आहेत त्यांच्यासाठी थोडीफार मदत आपण पण करू शकतो ज्योतिताई. तर मंगेश भाऊ आलेले आहेत आणि आज माझ्या पाठीमागं बघू शकताय तुम्ही इकडं, हे सगळे आपल्या इथं ऊसतोडी कामगार आहेत आणि त्यांचं काही बिचारे म्हणत नाहीयेत, ते आहे त्या परिस्थितीत व्यवस्थित सगळं काही करतात, पण कुठंतरी आपण काहीतरी थोडंफार मदत करावी ह्यांची म्हणून जो उपक्रम मी मागं राबवला होता तर तो मंगेश भाऊंनी बघितला आणि म्हटले ताई मी पण एक दिवसाचं काहीतरी करणार आहे. तर आज आलेले आहेत मंगेश भाऊ. तर तुम्ही तुमची थोडीशी ओळख द्या.
नमस्कार, मी मोनाली मंगेश भावे.
सगळ्यांना माहितीच आहे की आज आपण इथे कशासाठी आलेलो आहोत. एक थोडीशी सेवा व्हावी काहीतरी. तर आमच्या गुरु आहेत राजाधिराज योगीराज श्री गुळवणी महाराज यांच्या त्या शिष्य आहेत परमपूज्य सुगंधेश्वरानंद, म्हणजे आम्ही त्यांना प्रभुबा असं म्हणतो. तर त्यांचा दीक्षा दिवस असतो 7 जानेवारीला. तर त्या दिवशी आमचा अखंड नामजप असतो सकाळी 6 ते संध्याकाळी 6. तर तो 7 जानेवारीला आम्ही चैतन्य दिवस म्हणून साजरा करतो अखंड नामजपच्या रूपाने. तर त्या दिवशी आम्ही येऊ शकलो नाही, ॲक्च्युली आम्हाला तेव्हाच यायचं होतं. तर तेव्हा न जमल्यामुळे आज थोडीशी सेवा करता यावी आम्हाला त्या कार्यक्रमाच्या त्या दिवसाच्या निमित्ताने, म्हणून आज आम्ही इथे ताईंकडे आलेलो आहोत. तर प्रभुबांच्या चरणी हीच अपेक्षा आहे, आम्ही हीच हे करतो की आमच्याकडून अशीच जास्तीत जास्त सेवा आणि असंच छोटे छोटे मदत आम्ही करू शकू. आणि हा कार्यक्रम आमच्या सगळ्या साधकांतर्फे आहे, पुणे श्रद्धा समितीतर्फे आहे. आज काही साधक पण उपस्थित आहेत आपले. तर सगळ्यांना जय श्रीकृष्ण.
जय श्री कृष्ण. आणि आत्ताच आपण इकडं यांना सगळ्याला बोलवलेलं आहे. ते कामावरून थकून आलेले आहेत, सकाळी 7ला गेलेले आहेत, संध्याकाळी 7 वाजता घरी येतात बिचारे. त्यांना सांगितलेलं होतं की आज काहीही करायचं नाहीये. काय कसं वाटतंय? छान वाटतंय ना? तर आता आपण काय करायचं, रोज कष्ट करतो, धावपळ करतो, सगळं करतो, तर त्याच्यातून एक 10 ते 5 मिनिटं आपण थोडंसं नामचिंतन करूया. आणि मग जे तुम्हाला काही आणलेलं आहे, आज तुमच्यासाठी खूप छान भोजन आणले त्यांनी, आणि त्याच्यानंतर तुम्हाला काही थोडंसं सुका शिदा आणलेला आहे, तर ते त्यांच्या वतीने तुम्हाला देतील. आणि आपण थोडंसं भजन म्हणूया, घेऊया कीर्तन.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
आणि मंगेश भाऊ म्हटले काहीच करायचं नाहीये ज्योतिताई, तुम्ही, आम्हीच मदत करणार आहोत, सगळे इथं सेवा करणार आहोत, तर आम्हाला पण सेवेचा मोका द्या. तर काका पण म्हणजे जेवण वाढतायत. तर खूप छान वाटतं, असंच पुढं मदतीला यावं आणि यांना एक वेळेचं पोटभर छान जेवण भेटावं ह्या सगळ्या लोकांना, कारण खूप पळतात हे लोक. मी स्वतः बघते म्हणून मला एवढी तळमळ वाटते की बाबा खूप छान वाटतं. सकाळी जातात, संध्याकाळी आलेत आणि न काही काम करता <laughs> नाहीतर 11-12 वाजतात बिचाऱ्यांना सगळं करून जेवायचं म्हटल्यावर. तर रोहन पण आलेला आहे, रोहन कोशिंबीर वाढतोय.
छोटे आहेत ना पात्र, एक द्या. हा, दे.
मस्त वाटते असं.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय राम.
तिकडे बघ.
दवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीचे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
हर हर महादेव.
महादेव.
तर खूप छान आज देवाचं भजन कीर्तन आणि खूप छान वाटलं, मन प्रसन्न होऊन गेलं. थोड्या क्षणासाठी सगळं विसरून गेलो आम्ही.
करा करा सुरुवात करा, सुरुवात करा.
आणि खूप छान आज आपल्या इथं परत एक म्हणजे मला ह्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि आज खूप छान इकडं सगळे आलेले आहेत आणि मस्त पोट भरून जेवा हा आणि जाऊन झोपायचं नुसतं.
दादा सुरुवात करा.
तर आज मला मंगेश भाऊनी काही करू दिलेलं नाहीये. ताई आम्ही येणार आणि आम्ही आमचं सगळं करणार आणि आपल्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांना सुद्धा जेवण वगैरे सगळं आणलेलं आहे. आणि आज आम्ही संध्याकाळचं म्हणजे पूर्ण आराम दिला आम्हाला. तर मंगेश भाऊ खरंच खूप खूप धन्यवाद.
आमच्या गुरूंना धन्यवाद, त्यांनी मला चांगली बुद्धी दिली म्हणून झालं.
तर आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि त्यांनी मी म्हटलं ना जेवणाबरोबर तुम्हाला शिदाही आणला होता. जेवण कसं होतं?
चांगलं होतं.
पोटभर जेवला?
हा, पोटभर जेवलो.
काय काय खाल्लं? सगळे हसायच लागले तर. हा ना? तर आज म्हणजे जे प्रभुबा आहेत त्यांच्या शिष्यवर्गांनी खूप छान सेवा केलेली आहे आज ह्या शोध वृद्धाश्रमामध्ये येऊन आणि धान्याची किट आणलेले आहेत. भले त्यांना 8 दिवस जाऊ, 2 दिवस जाऊ, पण हा सुका शिदा पण त्यांनी दिलेला आहे. तर खरंच तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही आलात, तुमच्या हाताने सेवा घडली, प्रत्येकाच्या हातून ही सेवा घडो आणि यांना थोडीशी मदत हो. हेच नाही तर बरेचसे लोक आहेत दुःखी आणि आपण उगाच छोटंसं त्याच्यातलं काम करतोय. तर मग काय आनंदी आहे का? आनंदी आहे?
आनंद आहे.
आनंद आहे. तर दादाला म्हणावं धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यांना म्हणावं आशीर्वाद द्या आम्हाला, आमचे सगळे दुःख दूर हो. हा? हा, म्हणा यांना म्हणावं आमचे पण खूप दुःख आहे, तर सगळे दुःख महाराज आमचे कमी व्हावे आणि आम्हालाही शक्ती द्या सगळ्या दुःखातून बाहेर पडण्याची. हा, तर आता त्यांना धान्याची किट देऊया आपण.
आली.
धरा. तुम्ही चौघ आहे ना? घे. जोडी, जोडी.
ठीक आहे. चला चला.
बाबा घ्या.
तिकडे बघ.
या कसं
नाही घ्या.
नाही, ते जड आहे.
या.
म्हटलं उचल. थांब थांब आता.
नमस्कार कर.
या.
गरम कपडे.
हे साड्या साड्या द्या ना, साड्या.
हा.
आता आमचा कार्यक्रम खूप छान पार पडलेला आहे आणि गायत्रीची मुलगी इकडं आहे वहिनीच्या ओटीमध्ये, तर तिला पण कपडे आलेले आहेत. म्हणजे तिला कपडे चालूच आहेत, महिना 2 महिने झालं. एक महिना बिना कपड्याची होती, पण आता कपड्याचे ढीग लागले तिच्याकडे. कसा वाटला? छान वाटला. धन्यवाद, तुम्ही आलात, आम्हाला सेवा करायची संधी दिली आणि आमचा कार्यक्रम आता इथं संपतोय. काय म्हणणार आहे मंगेश भाऊ? म्हणा, गुरूंचं नाव घ्या बरं.
गुरु की फौज, गुरु की फौज.